नम पार्वती पते, हर हर शंभू, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या Adhyatmik ShivPuran या चॅनलवरती. देवादिदेव महादेव म्हणजेच पार्वतीपती यांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो. चला तर मग आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूयात. आज आपण तुम्हाला माहीत नसलेले शिवपुराण कथेतील प्रभावशाली उपाय पाहणार आहोत. नंबर 1, एखादी व्यक्ती म्हणतो की आमची कुलदेवी भ्रष्ट झालेली आहे, पितृदोष भ्रष्ट झालेले आहेत, घरात ताणतणाव आहे, तणावग्रस्त वातावरण आहे, भांडण तंटे चालू आहेत. शिव महापुराण कथेत महाराजांनी आवर्जून असे म्हटले आहे की भगवान शिवशंकराच्या शिवलिंगामध्ये नवग्रह देवता विसावलेले आहेत. भगवान शिवशंकराच्या शिवलिंगामध्ये पितृ विराजमान आहेत. भगवान शिवशंकराच्या शिवलिंगामध्ये कुलदेवी, कुलदेवता सर्व देव समावलेले आहेत. तसेच भगवान शंकराच्या शिवलिंगामध्ये 33 कोटी देवही समावलेले आहेत. सर्व ऋषी, सर्व नदी, सर्व सागर, सर्व सरोवर भगवान शिवशंकराच्या शिवलिंगामध्ये समाविष्ट आहेत. भगवान शिवशंकराच्या शिवलिंगावरती सारे जलचर, भूचर, हवाचर. तर तुम्ही कधी रुद्र अध्यायाच्या या अध्यायाचे स्मरण केले, त्यामध्ये असे येते की पर्वत ही शिव आहेत, नदी ही शिव आहेत, सरोवर ही शिव आहेत, पशु ही शिव आहेत, जलचर ही शिव आहेत, धरती ही शिव आहेत, पृथ्वी ही शिव आहे, आकाश पण शिव आहे, संपूर्ण ब्रह्मांड शिवमय आहे. संपूर्ण ब्रह्मांडात शिव भगवान शिवशंकर समावलेले आहेत. त्यामुळे शिवलिंगावरती एक लोटा जल अर्पण करण्याने आपले कुलदैवत, ग्रामदैवत, पितृदैवत, नगरदैवत प्रसन्न होते. पण हा उपाय आपल्याला मनोभावे आणि श्रद्धेने करायचा आहे. त्या भोळ्या भंडारावर विश्वास ठेवून एक लोटा जल फक्त मनोभावे समर्पित आपल्याला करायला चालू करायचे आहे. हे आहे एक लोटा जलाचे महत्त्व. नंबर 2, ज्याच्या ज्याच्या घरी भगवान शिवशंकराचे शिवलिंग आहे, भगवान शिवाचे शिवलिंग विराजमान आहे, त्याच्यासाठी एक निवेदन आहे, इच्छा आहे. ते शिवलिंग कितीही छोटे असू द्यात, कंकर एवढं का असेनात, भगवान शिवाला स्नान घालायला बसता किंवा सकाळी देवपूजा करताना भगवान शिवाला जलाभिषेक करता, तेव्हा एक निवेदन आहे की शिवलिंगासाठी एक छोटंसं वेगळं प्लेट किंवा ताट करावे, पात्र करावे आणि त्यामध्ये शिवलिंगाचा जलाभिषेक करावा. ते जल आपण आपल्या घरात श्री शिवाय नमस्तुभ्यम स्मरण करून शिंपडले. आपली मुलं ऐकत नाही, त्यांना थोडंसं पिण्यासाठी दिले, आपण थोडेसे आचमन केले, घरातील प्रत्येक व्यक्तीला पिण्यासाठी थोडेसे दिले, तर भोले बाबाचा सदैव आशीर्वाद आपल्या पाठीशी राहून घरातील ताणतणाव नष्ट होतो आणि तुळशीला सोडून इतर कुठल्याही वृक्षाला ते जल अर्पण केले तर त्याच्या सावलीमुळे सुद्धा आपल्याला शिवाचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि वाईट बाधा आपल्या घरापर्यंत येत नाही. नंबर 3, 5 ते 7 दिवस सलग रेग्युलर भलेही आजच्यापासूनच चालू करावा. ज्या व्यक्तीला खूप भारी त्रास आहे, खूप भारी तकलीफ आहे, काही केलं तो त्रास ते दुःख नष्टच होत नाही, तर द्विजेश्वर महादेवाचे नाम घेऊन स्मरण करून शिवशंकराच्या शिवशंभोच्या शिवलिंगावर पण ते जल जलाधारी जिथून पाणी खाली पडते तिथून द्विजेश्वर महादेव या नामाचे स्मरण करत चारी बाजूने गोलाकार जलाची धार ठेवावी. नंतर गोलाकार धार ठेवावे आणि शेवटी ज्या ठिकाणी तुम्ही उभा राहिलेला आहेत, मग दक्षिण दिशेकडे उभे राहिलेला आहात किंवा उत्तरेकडे उभे राहिलेला आहात, तर तिथून भगवान शिवाचा शिवलिंग आहे तिथे जल अर्पण करून द्विजेश्वर महादेवाला मनापासून प्रार्थना करायची आहे. मग ती कसलीही तकलीफ असो, त्रास असो, तर तो लवकर नष्ट हो. नंबर 4, शिवपुराण कथेत पंडित मिश्राजी महाराजांनी खूप छान असे वर्णन आणि निवेदन केले आहे की हा उपाय खूप प्रभावशाली आहे. एकदा व्यक्तीला जमीन जुमला नाही, पाहिजे तितके पुरेसे अन्नाचा घरात संसारात पुरवठा होत नाही, एखाद्याची हातगाडीवर फल विक्री आहे, भाजी विक्री आहे, तुमचं आयुष्य भाड्याच्या घरातच घालवत आहात, तुम्हालाही वाटतं जे तुमचे झाले ते मुलांचे होऊ नये, तर शिवशंकर मनोभावे श्रद्धा ठेवून विश्वास ठेवून दररोज 2 ठिकाणी जल अर्पण करायला चालू करा. केवळ 2च ठिकाणी, एक शिवलिंगावर श्री शिवाय नमस्तुभ्यम स्मरण करून आणि दुसरे बेलाच्या वृक्षाखाली एक लोटा जल समर्पित करावे. तर बेलवृक्षाखाली 33 कोटी देवांचा वास असतो, पण माता जगतजननी जगदंबा पार्वती माता लक्ष्मी यांचाही वास असतो. नंबर 5, शिवपुराण कथेत याचेही खूप छान असे वर्णन केले आहे की तुम्ही मंदिरात गेला आहात आणि मंदिरात गेल्यानंतर तुम्ही काडीपेटी, तूप, वाती असे सर्व साहित्य घेऊन गेला आहात, पण दिवा घेऊन जायची तुम्ही विसरून गेला आहात. तिथेच मंदिरात एक दिवा आहे, त्या दिव्यामध्ये तुपाच्या 2 वाती प्रज्वलित केल्या तर त्याचे पण पुण्य तुम्हाला न मिळता ज्यांनी तो दिवा ठेवलेला आहे त्याच्या खात्यात, त्याच्या कर्मात ते पुण्य प्राप्त होते, त्या व्यक्तीला पुण्य प्राप्त होते. मग तुम्ही 1000 दिवे लावा, लाख दिवे लावा, रोज दिवा प्रज्वलित करा, पण त्याचे पुण्य तुम्हाला मिळणार नाही. म्हणून दुसऱ्याच्या दिव्यात कधीही आपला दिवा प्रज्वलित करायचा नाही. नंबर 6, शिवपुराण कथेत मंदार म्हणजे रुईचे झाड आणि शमी या दोन्ही या दोघांनी मिळून भगवान शिवशंकराची आराधना केली. भगवान शिवशंकर प्रसन्न होऊन त्यांना वरदान दिले की जो व्यक्ती मंदार झाडाचे पान किंवा फूल आणि शमी झाडाचे पान किंवा फूल मला समर्पित मनोभावे करील, माझ्या शिवलिंगावरती समर्पित करील, तर त्याला 1000 अश्वमेघ यज्ञाचे स्नान आहे, 1000 अश्वमेघ मेघाचे पुण्य ते एका क्षणात प्राप्त होईल. नंबर 7, कधी कधी असे होते, खूप महत्त्वाचे काम आहे, खूप महत्त्वाचे कार्य आहे, पण ते पूर्ण होत नाही, त्यात अडथळे येत आहे, ते कार्य होतच नाही. तर सलग 2 ते 3 सोमवारी उजव्या हातात एक बेलपत्र आणि त्याच्यावरती एक लोटा जल शिवमंदिरात घेऊन अशोक सुंदरीच्या ठिकाणी ते एक बेलपत्र आधी समर्पित करावे. मग त्या बेलपत्राचा देठ जिथून पाणी खाली जाते, जलाधारी आहे, त्या ठिकाणी करावे आणि एक लोटा जल जे घेऊन गेला आहात ते अशोक सुंदरीच्या ठिकाणी समर्पित करून शिवलिंगाच्या कंकरच्या गोलाकार ते जल समर्पित करावे आणि नंतर त्या कंकर शिवलिंगावर समर्पित करावे. 2 ते 3 सोमवारी तुमचे हे काम कार्य पूर्ण होईल, अडथळे यायचे पूर्ण बंद होतील. मग ते कितीही मोठे काम असो, कार्य असो, महत्त्वाचे काम असो, तर ते पूर्णत्वास येईल, सक्सेस होईल. पण हे उपाय तुम्हाला तुमच्या पृथ्वीपती अधिपती शिवशंभो शिवशंकरावर मनोभावे विश्वास ठेवून आणि श्रद्धेने करायचे आहेत. असं नाही की घेतला तांब्या आणि वाहिला शिवलिंगावरती एक तांब्या जल आणि माझे हे काम पूर्ण होणार. तुम्हाला मनोभावे आणि विश्वासाने हे उपाय करायचे आहे. तर मग ते काम कितीही मोठं असो, कितीही अवघड असो, कितीही कष्टदायक असो, तो भोळा भंडारी तुमची नक्की इच्छा पूर्ण करतो. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक करून सांगा आणि आता लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव टाईप करा. धन्यवाद.